रुग्णवाहिकांची दुरावस्था, रुग्णवाहिका रस्त्यातच बंद पडत असल्याने रुग्णांचे हाल. नंदुरबार जिल्ह्यात असलेल्या रुग्णवाहिकांची दुरावस्था, रुग्णवाहिका रस्त्यातच बंद पडत असल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचं समोर आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र यासाठी 108 ही रुग्णवाहिका सुविधा उपलब्ध आहे. मात्र या ठिकाणी देण्यात आलेल्या रुग्णवाहिका ह्या तांत्रिकदृष्ट्या योग्य नसल्याचं समोर येत आहे. वारंवार रुग्णवाहिका रस्त्यात पडत आहेत, तर रुग्णवाहिका दुरुस्तीसाठी गॅरेजवर मोठ्या प्रमाणात पडून असतात. जिल्ह्यातील रुग्णवाहिका ह्या 5 लाख किलोमीटरपेक्षा अधिक अंतर चाललेले आहेत. शासकीय नियमानुसार 2.5 लाख किलोमीटरपेक्षा अधिक झालेले वाहन निर्लेखित करणे गरजेचे असते. मात्र 5 लाख किलोमीटरपेक्षा अधिक चाललेल्या रुग्णवाहिका चालवत प्रशासन रुग्णांच्या जीवाशी खेळत असल्याची स्थिती जिल्ह्यात दिसून येत आहे. 2 दिवसापूर्वी धडगाव येथे झालेल्या अपघातानंतर खराब असलेल्या रुग्णवाहिकेमुळे गंभीर जखमी रुग्णांना नातेवाईकांनी मोटरसायकलीने धडगाव उपजिल्हा रुग्णालयापर्यंत आणल्याचेही समोर आले होते. त्यामुळे नवीन सुस्थितीतील रुग्णवाहिका कधी मिळतील असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.